होममेड Veg Manchurian आपण एअरफ्रायरमध्ये पण बघणार आहोत आणि ऑइल फ्राय पण करणार आहोत. म्हणजे दोन्हीमध्ये कोणते चांगले होतात की सारखेच होतात ते आपल्याला बघता येईल. म्हणजे बिना ऑइलचे पण खाता येतात. त्याच्यासाठी एक किलो कोबी किसणीने किसून घ्यायचं आहे. किसल्यानंतर कोबी धुवायचा नाही, किसायच्या अगोदर स्वच्छ धुवून घ्यायचा. त्याच्यानंतर त्याच्यात मीठ घालून चांगला हाताने चोळायचा, म्हणजे त्याला पाणी सुटतं. मंचुरियनला त्याच्यात ॲडिशनल मग पाणी घालायची गरज नाही गोळे करताना. आता हे आलं लसूण क्रश केलं आहे चांगलं दोन टेबलस्पून, हिरवी मिरची तिखटवाली क्रश करून एक टेबलस्पून. मंचुरियन तिखट असतात चमचमीत, त्यामुळे ते थोडंसं मसाले जास्त घातले. एक टेबलस्पून सोया सॉस, एक टेबलस्पून चिली सॉस, त्याच्यानंतर chilli flakes one teaspoon, pizza seasoning one teaspoon घातलं आहे. कॉर्नफ्लॉवर पाच टेबलस्पून, कॉर्नफ्लॉवर कमी जास्त, ते बाइंडिंग चांगलं झालं पाहिजे, गोळे असे छानपैकी, थोडंसं चिकटपणा आला पाहिजे, म्हणजे ते हाताने एक एक गोळा असा छान कढईत सोडता आला पाहिजे. मी ते प्रॉपर हाताने गोळे केलेत आणि कढईत सोडलेत, तर तुम्ही कसंही लाल तिखट कलरवाले घ्या शक्यतो दोन टेबलस्पून, थोडा एक थेंब मी रेड कलर वापरला इथे, जेलवाला जो केकचा असतो तो तो तुम्ही अवॉइड करू शकता किंवा घरात अवेलेबल असेल तर वापरा. त्याच्याऐवजी काश्मीरी चिली पावडर तुम्ही एक टेबलस्पून दोन टेबलस्पून वापरू शकता रंगासाठी. बाहेर ते रंगासाठी कोणते कोणते रंग वापरतात, शक्यतो ते अवॉइड करा. केकचे जेल कलर अस ते चांगले असतात क्वालिटीचे, तो वापरू शकता. Veg Manchurian म्हणजे लाल रंग भडक रंग आला पाहिजे, म्हणजे त्या रंगामुळे ती खाण्याची पण मजा येते. आता हे सगळं एकजीव करून आपण ते गोळे हाताने पडतात का बघूया. बाहेर जे तळतात ना ते कसे गोळे हाताने, कारण भरपूर क्वांटिटी असते, पटापट तळायचे असतात, एक एक सोडत बसलं तर वेळ फुकट जातो. मग ते हाताने असा एक एक गोळा असा कढईमध्ये सोडतात. तर माझा प्रॉपर गोळे पडत नाही आहेत. मग अजून एक टेबलस्पून मी कॉर्नफ्लॉवर ॲड केलं आहे आणि ते हाताने छान परत एकजीव करणार आहे आणि परत आपण गोळे छान असे त्याचे तयार करणार आहोत.
कॉर्नफ्लॉवर टाकताना थोडी कमी जास्त मागे पुढे तुम्ही ॲडजस्ट करा ते एकत्र के एकजीव केल्यानंतर, कारण त्याला पाणी किती सुटतं त्याप्रमाणे कॉर्नफ्लॉवर ॲड करत राहावं लागतं. बरोबर गोळे बघा पडतायत. आता त्याचं आता एका बाजूला कडकडीत तेल गरम करत ठेवलं आहे. पहिले आपण तेलात तळून घेऊया आणि नंतर आपण फ्रायरमध्ये पण चेक करणार आहोत. कडकडीत तेलामध्ये, याला कडकडीत तेल पाहिजे, मीडियम टू हाय गॅसवरती छान असे झाऱ्याने हलवून हलवून चांगले कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. कॉर्नफ्लॉवर असल्यामुळे ते छानपैकी कुरकुरीत होतात. याच्यात एकाच चमचा तुम्ही तांदूळाचे पीठ पण मिक्स करू शकता. मस्त लाल रंग आला आणि कुरकुरीतही झाले आहेत. झाऱ्याने हलवून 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 त्याला तळायचे, म्हणजे आतपर्यंत छान ते तळले जातात, नाहीतर वरून कडक आणि आतमध्ये नरम राहतील. दोन मिनटासाठी प्रीहीट करून घ्या एअरफ्रायर वन एटी डिग्रीला. आणि आता आपण स्प्रे मारायचा आहे. ऑइलचा स्प्रे येतो तो त्या ट्रेला मारून घ्यायचा पहिला, नंतर गोळे सोडायचे. सोडायचे म्हणजे ठेवायचे ट्रेवरती, त्याच्यावर परत ऑइल स्प्रे करायचा थोडासा, तरच ते क्रिस्पी होतील. अजिबातच ऑइल नाही वापरायचं तर ते छान क्रिस्पी होत नाहीत तेवढे. फिश होतो क्रिस्पी, पण त्यालासुद्धा ऑइल स्प्रे मारावा लागतो. आता चेक केले मी, छान असे मोकळे झालेत पण अजून कुरकुरीत नाही झालेत. वन एटी डिग्रीला पंधरा मिनटं मी ठेवले, त्याच्यानंतर ते छान असे कुरकुरीत झाले. मध्ये मध्ये काढून थोडा ऑइल स्प्रे केला म्हणजे त्याच्यामध्ये तो छान अजून कुरकुरीतपणा येण्यासाठी. एअरफ्रायमधले पण मस्त होतात, विदाउट ऑइल तुम्ही एअरफ्रायमध्ये करूनसुद्धा खाऊ शकता. आणि आता आपले तयार आहेत, सगळे छान कुरकुरीत झालेत, तेलात तळलेले पण आणि एअरफ्रायमध्ये. आणि तुम्ही सॉसबरोबर किंवा शेजवान चटणीबरोबर व्हेज मंचुरियनचा आस्वाद घेऊ शकता.